आणि सर्व समाज बांधवाला मानाचा मुजरा. जय शिवराय, जय शंभूराय, जय महाराष्ट्र. आज आपला मला फक्त आता मराठा समाज बांधवाला एवढं सांगायचंय की आपल्या मराठा समाजाला चाललेली आता समाजाची ही शेवटची अंतिम टप्प्यात आलेली आरक्षणाची लढाई आहे. त्यामुळं आपल्या मुलाबाळासकट आता घरात कुणीच बसायचं नाही, तर प्रत्येकानं आता मुंबईला सुटायचं. अशा प्रकारचं सगळ्यात महत्त्वाचं सगळ्यांना संदेश देणारं मी काल मनोज जरांगे पाटील यांच्या नावानं आरक्षणाला आता सगळ्याला मुंबईला जायचं असं एक आरक्षण युद्ध आरक्षण जे सुरुवात झालेली आहे आरक्षण युद्धाची, त्याच्यावर एक गीत तयार केलेलं आहे. ते माझ्या सी एफ छत्रपती फिल्म्स या यूट्यूबच्या चॅनलला जाऊन तुम्ही बघू शकतात. कारण मराठा समाजाला एकत्र आणण्याचं काम, मराठा समाजाला ओबीसीचं आरक्षण मिळवून देण्याचं काम आणि सर्व या महाराष्ट्रातीलच नाही तर सर्व भारतातील किंवा भारताच्या बाहेर इतर राहणारा मराठा समाज एकत्र आणण्याचं काम आतापर्यंत कुठल्याच नेत्यानं केलेलं नाही. ज्या त्या नेत्यानं फक्त आपलं पोळी भाजण्याचंच काम केलेलं आहे. परंतु मराठा समाजाचा जो आता संघर्ष योद्धा आहे, जो तुमच्या माझ्या आपल्या सगळ्यांच्या मुलाबाळाच्या अस्तित्वासाठी ओबीसीच्या कोट्यातलं आरक्षण मिळवून देण्याचं काम करत आहेत, त्या मनोज जरांगे पाटलाचा मानाचा मुजरा, जय शंभूराय. तर लक्षात असू द्या, मला तुम्हाला फक्त एकच सांगायचंय की घरात आता कुणी बसायचं नाही. आता आरक्षणाची लढाई शेवटच्या टप्प्यात आहे. जीव जरी गेला हर जीव जरी गेला तरी हरकत नाही, परंतु आम्ही बी हटणार नाहीत आणि मनोज जरांगे पाटील सुद्धा हटणार नाही. मराठा समाज बांधवांनी जोपर्यंत मराठा समाजाचे आरक्षण योद्धा, संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटलांचा शेवटचा आवाज जोपर्यंत येत नाही, पाठीमागं हटा किंवा पुढे चालत राहा, तोपर्यंत त्या आवाजाला साथ द्या. कोणत्याही कुणाच्याही मुख्यमंत्री असतील, कुणी असतील, कुणी असतील, कुणाच्याही शब्दावर विश्वास ठेवू नका. गेले वेळेस ह्याच सर्व राजकीय नेत्यांनी, मुख्यमंत्र्यांनी, एक्स वाय झेड कुणी बी आपली काशी कुठे केली माहितीये का? वाशीला. म्हणून आता कुणीच शांत बसायचं नाही, तर सगळ्यांना डायरेक्ट मुंबईला सुटायचं. आज या ठिकाणी या जुन्नर या गावात मी मरो मनोज जरांगे पाटलासोबत आमचे सगळे संघ या ठिकाणचे समाज बांधव एकत्र झालेले आहेत. पुन्हा सगळ्यांना नम्र विनंती आहे की तुम्ही माझं गाणं तर बघा, माझ्या चॅनलला फॉलो करा. मला फॉलो करण्याऐवजी मनोज जरांगे पाटलाला जास्तीत जास्त फॉलो करा, कारण समाज बांधवाला, मराठा समाजातील सर्व जनतेला मनोज जरांगे पाटलासारख्या निख्खळ, ज्याचा काही स्वार्थ नाही, फक्त स्वार्थ आहे ओबीसीचं आरक्षण समाज बांधवाला मिळवून द्यायचं आणि आरक्षणाची माळ त्यांच्या गळ्यात घालायचं. म्हणून माझं गाणं बघा, त्याच्यातल्या दोन गुळी दोन तीन ओळी सांगतो तुम्हाला.
आता माझ्या समाज बांधवांनी आता शांत नाही बसायचं आणि आता मनोज जरांगेच्या पाटलाच्या आवाजाच्या बरोबर आता मुंबईला सुटायचं. गेल्या पन्नास वर्षाचा आमचा हायर लढा, या लढाला आता लढा द्यायचं आणि आता कुणीच शांत नाही बसायचं आणि सगळ्यांनी डायरेक्ट मुंबईला सुटायचं. जय शिवराय, जय शंभूराय, जय महाराष्ट्र. मनोज जरांगे पाटलांचा विजय असो. आणि या ठिकाणी सर्वात महत्त्वाचं आहे की आमची मुलाखत समाज बांधवाची आणि मनोज जरांगे पाटलाला महाराष्ट्रातल्या प्रत्येकांच्या मोबाईलवर चॅनलवर दाखवणाऱ्याचं काम करणाऱ्या मनस्वी चॅनलचं खरंच खूप आभार. त्यांनी असंच आम्हाला पाठबळ द्यावं, कारण त्यांच्यामुळे आम्ही आरक्षणाच्या लढाईकडे वाटचाल करत आहोत. खरंच संपादकाचे आणि चॅनलचे खूप खूप आभार. जय शिवराय.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का? विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार. आमचा संपर्क एकोणऐंशी बहात्तर ब्याऐंशी चोवीस तेहतीस व ऐंशी दहा पंचवीस झिरो नऊ चोपन्न.